सो हे भावानो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. भावानो, आज आम्ही वनभजनसाठी आलेले आहेत. सो जंगलामध्ये काठे सर आणि पूर्ण टीम आलेले आहेत. आणि मित्रांनो, राहुल तर आहेतच, रात्री भेटलेला होता सुटी. आणि आता एक तुमच्यासाठी एक घेऊन येतोय, कारण का एकजण आहे कोणतरी आलेले आहे, तुम्ही जास्त त्याला पसंत करताय. आज तो आलेला आहे आज आपल्यासोबत, तर मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन कोण आहे तो, तुम्हीच ओळखा. आणि साऊंड बार मी घेऊन आलेले आहे, शेवटी एंटरटेन तर पाहिजेत, त्याच्याशिवाय काहीच नाही. जंगलामध्ये गेले ना म्हणजे वनभजनसाठी तर काहीतरी पाहिजेच. सो कोणतरी पाहिजेच. सो चालेल, ठीक आहे. हा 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 हा. सो इथं तुम्हाला बघू शकता, इथं आपलं मित्रमंडळी आलेले आहेत. हे लागलेले आहेत दुसरं जेवायला. गावान तुम्हाला काहीतरी र भावानो इथं बघू शकता यार, हे बघ. येस, हा हा हाय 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 यो <laughs> यो आमचे विजय दादा आणि हे त्याचे ब्रदर आणि हे
आपल्या रोशन कडे.
हाय.
आज अरविंद,
अरे मोठे
सगळ्यांचा आवडता बाई. आज किती जेवलास सांग बरं
एवढाच घेतलाय, अजून परत घेणार घ्यायला जाणार आहे.
भावानो? इथं आम्ही नेहमी आलेलो, पहिला पण आपण आलेलो इथं.
हो, शूट साठी
चालेल, ठीक आहे.
शूट साठी आलेलो होतो.
हा ना, पण आता पाणी पाणी झालंय सगळा, पाणी पाणी झालंय.
आज जेवायला लागलो, मस्त वनभोजन आहे आमचं सर्वांचं. मी आज पुढे गावामध्ये आलेला आहे. पाणी पण भरपूर आहे इकडे, प्यायचं असेल तर डायरेक्ट डुबकीच मारावी लागते.
चालेल, ठीक आहे. जेव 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 जेव, मस्त जेव.
तिकडे पण दाखवा जरा.
हा ना, नको सध्या तिकडे.
भाऊजी आमच्याकडे पण दाखवा, आम्ही पण मस्त chicken leg piece, chicken
हा भाऊजी, हा जरा काय ते दे ना, एक्सप्लेशन दे ना.
काय एक्सप्लेशन देऊ तुम्हाला, बोला बरं, तुम्ही बोला, मी सांगतो तुम्हाला.
चिकनची चव सांगा.
मटन आहे, मटन एक नंबर बनवणार.
हा हा हा, बनवणार कोण कोण? अरे हा, इथे बनवणार आहेत.
बोटला बोटवाल्या
ए रोशन इकडे पाय.
आहे ना, हे कल्प्या शैल्या ज्यात आहे ना,
नाही नाही यार, सगळं
काय झाला?
ज्यात आहे का नाही, लाव तुझा लाव.
मला घेतला झालं बियर नको घेऊ.
हा ना,
मस्त या नाही काय म्हणा. नाव आहे काय?
घे झाला चालू,
फ्रंट कॅमेरा झालाय का?
रेकॉर्डिंग चालू आहे,
बॅक कॅमेरा चालू करायचा आहे.
फिरव नाही तर
हं, माझ्या आता झालाच आहे. रोशन, कसं वाटलं तुला जेवण?
एक नंबर क्या बोले तो
कुड्याचं जरा नाव घे ना कुड्याचं, तेव्हा जरा मजा येईल ना रोशन.
एकदम खतरनाक क्वालिटी एकदम झकास.
लाईक उमेश बाबर जेवायला लागला तिकडे. आणि हे बघा भाजी बघा, हे पाठू बिठू नको रे बाबा, एक चिकन लेग पीस.
सगळा खपवलाय. बोल भाई, कसला विचार करतोय रोशन भाई? अच्छा, विचार कर, गाण्यावर विचार कर जरा. यो आमच्या एक जण कुठे चढलाय. बंधुराजे, ओ बंधुराजे, विजय झाडावर चढून राहिलाय बघा भाऊ कुठं. हा ना, आजची आमची सुरुवात शर्यत होणार आहे. दगड फेकणार राहिलं इथं, दगड मार करायला सगळे तयार आहेत सगळेजण. सुरू करायची का रे बॉस? हा भाऊ सुरू करा. कोणाच्या नशिबात आहे? इथं चालू झालेलं आहे सध्या. ए जवळ नाही जायचं, ए जवळ नाही यायचं. अजूनपर्यंत नंबर कोणाचा लागलेला आहे मिला? अरे दगड लागून एक पडलेला आहे. अरे वा, आता कोणीतरी
तो पहिला मेन ना झाडा खुटावाला तो पाडायचा, तो झाडा खुटावाला आहे तो,
ए झाडा ना, झाडा संग पाडायचा आहे.
झाडा खुटावाला आहे तो पाडायचा तो. हा, तो मेन आहे, तो मेन आहे तो.
हा
बरं दगडी सांगा सांगा.
बेलकडा पण पळत असतील लगे. अरे खालता ना करा, त्या डबऱ्याला मारा ना. ए पुढे संग जायचं नाही ना.
एक पडलेला नाही मिला, बाकीचा सगळ्या पडलेला आहेत. शर्यतीमध्ये लागणारे माणूस सध्या थकलेला आहेत. हायला. अरे वा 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 वा, अरे शबास, क्या बात आहे भाऊ, मस्त नंबर, मस्त लावलेले आहेस. लास्ट नंबर वाचलेला आहे मित्रांनो. <laughs> ए.